मित्रांनो, इकडे चालू आहे सौदा. गणेश भाऊ करताय सौदा.
राहिल्यावर आपण खूप म्हणतो रे.
घेऊन टाकला साडे सोळाला.
अरे नाही, अरे तू अरे.
जाऊ दे. जाऊ दे रे.
अरे.
या नाना, आपला माणूस आहे. बांडे वाजले.
अरे भांड्या वाचपत ते म्हणल्यानंतर काय?
साडे सोळाला.
हा.
बरं, कुठले दादा घेणार आहे?
हे काय हो?
शिवापूर.
फक्त जीव लाव आणि मग मला सांगतो या वासरूला.
मित्रांनो, साडे सोळा हजार दिले.
हा.
क्या बात आहे. मित्रांनो, भुराभाऊ शिंदे, भाऊडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण हेच दावणीवरती जोड बघा. अजून जोडी आहे, तुम्हाला त्या पण दाखवतो मी. बघा जोड. किती भाऊ जोड दाताला? सहा आहे का? नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनल पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगाव मधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. मित्रांनो, सध्या हा बाजार एवढा प्रसिद्ध झालाय की तेलंगणावरून देखील बैल खरेदी करण्यासाठी आपल्या चाळीसगावमध्ये आलेले आहे. मित्रांनो, खिल्लार जात प्रामुख्याने कर्नाटक व महाराष्ट्राची प्रसिद्ध जात आहे. तरी देखील मित्रांनो, चाळीसगावमध्ये आज तेलंगणावरून बैल खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. दादा, तुम्हारा नाम क्या है?
मुरली.
मुरली नाम है. कहाँ से हो प्रॉपर?
Proper Bhainsa, Nirmal district.
Nirmal district. अच्छा, अभी बैल लिए कि नहीं लिया अभी?
लिया भाई.
लिया?
लिया.
अच्छा, कहाँ से लिया?
या बाजू में ले लिया और दो लेने के है.
और दो लेने के?
हाँ.
अच्छा, कैसा क्या लगा बाजार?
बाजार अच्छा दिख रहे है.
अच्छा दिख रहा है. अभी फिर भी तुम मंदी के टाइम में आए हो, जब तेजी में आओगे ना और अच्छा है. अच्छा, तर मित्रांनो, आता ही दावण तुम्ही बघू शकता. ही दावण भावडू भाऊ शिंदे व भुराभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण उभा आहे. तर क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर आहे चाळीसगावची आणि किंमत देखील एकदम सोयीस्कर असते, म्हणून खूप लांबून लांबून इथं कस्टमर येत आहे. जवळपास अमरावती, अकोला असेल, बुलढाणा असेल किंवा मित्रांनो अजून पुण्यापर्यंत मित्रांनो खूप लांबून लांबून लोक इथं खरेदीसाठी येत असतात, कारण की बाजार हा किमतीच्या बाबतीत आणि क्वालिटीच्या बाबतीत चांगला बाजार असल्या कारणाने. तर चला, संपूर्ण बाजार बघा, संपूर्ण दावण दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ना.
मित्रांनो, भुराभाऊ शिंदे, भावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण हेच दावणीवरती जोड बघा. अजून जोडी आहे, तुम्हाला त्या पण दाखवतो मी. बघा जोड. किती भाऊ जोड दाताला? सहा सहा आहे का? मित्रांनो, सहा सहा दात जोड आहे. एक शिक्का आहे दोघी पण बघा. चेहरा पट्टी, शिंगडी, हातापायात बघा. हे बघा, अजून एक जोड आहे.
बघा मित्रांनो, जोड गोड्यावानी जोड एकदम. काय बरं शेठ?
यांचे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. बरं, गाडी वखर कंप्लीट का?
Complete complete.
एकटा राहिला का?
हा सुट्टा आहे त्याच्या जोडीचा काल विकला घरी.
बरं, याचं काय सांगता मग?
हा राहिला काय. याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी का? बरं मित्रांनो, हे माप बघा केवढं मोठं माप आहे.
गरीब खूप आहे हा.
हा बघा मित्रांनो, माप एक नंबर माप. मित्रांनो, याचे पंच्याऐंशी सांगायचे आहेत, समोर आल्यावर कमी होऊन जाईल. दाताला करतात आहे का?
करतात करतोय सगळ्या कामाला ओके.
बरं, सगळ्या कामाला ओके.
हा
चालेल.
आणि गरीब खूप आहे.
गरीब हा, ही जोडचा काय सांगता?
हे चार दात सहा दात आहे. त्यांचे सांगायला एक चाळीस आहे.
चार दात एक चाळीस आहे.
हा ती गाडी चालू आहे.
गाड्या गाड्याला चालू आहे.
हा
चार दात सहा दात. बरं, हे तिकडचे
हे हे सहा सहा दात आहे.
सहा सहा दात. ते काय सांगता यांचं?
यांचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हा कमी जास्त होऊन जाईल यांचे.
बरं, इकडे हे बी सहा सहा आहे.
हे बी सहा सहा आहे. हे कामाला चालू आहे पूर्ण.
हां,
गरीब आहे. त्यांचे सांगायला एक वीस.
एकवीस का? बरं, एवढे नऊ बैल का?
नऊ बैल आहे आज. हा आज माल कमी आहे.
माल कमी का? पावसामुळे गेले त्यांनी का?
पावसामुळे गेले नाही थोडे, दुसरे बी काम होते.
बरं बरं, अच्छा.
हा
भाऊ कुठे आज येत आहे का?
येत आहे ते.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, जोड्या बघून घ्या. जी कुठली जोड आवडली असेल तिचा स्क्रीनशॉट तुम्ही यांना पाठवा आणि त्याचा सौदा वगैरे तुम्ही करू शकता. नमस्कार शेठ, किती आज आपल्याकडे?
नमस्कार. पाच आहेत ना.
पाच आहेत का?
सहा होते, एक दिला.
एक दिला का?
हा, याचे सांगायला पंचावन्न हजार रुपये, चार जाती.
बरं, याचं काय सांगता? पण हो, पंचावन्न हजार. चार जाते. बरं, आणू अजून?
हा हा
बरं, ठीक आहे. चालतंय गाड्याला?
हा गाड्याला चालेल तो.
चालेल का? झुपे?
शर्यतीचाच येतो पुण्याकडचा, गाड्याला चालेल.
बरं बरं, ठीक आहे. हा दिला का?
हा एक दिला यांना.
हा दिला आहे मित्रांनो. हा किती दात? चार का दोन?
हा चार दात होता.
चार दात होता. बरं, केवढ्यात दिला?
हा दिला हा सत्तावीस हजार.
सत्तावीसला. घेणारे
हे जा.
घेणारे नाव सांग भाऊ.
कुठले? हा,
मुंडवाडीचे.
मुंडवाडी कन्नड.
मुंदवाडी कन्नड.
हा, घाटावरचे.
बर, घाटावरचे. काय नाव तुमचं? बापू बाळकर. चालेल मित्रांनो, हा घेतला सत्तावीसला. चालेल, ठीक आहे. युट्यूबला.
खानदेशी फार्मर. हे बघा, अजून हा आहे जोड.
चार चार दात आहे.
चारशे जाते. काय सांगता यांचं?
यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे, पासष्टला द्यायचे.
सांगायला पंच्याहत्तर, पासष्टला द्यायचे.
हा,
मित्रांनो, सांगायला पंच्याहत्तर, पासष्टला द्यायचे. इकडे हे बी चारशे आहे.
हे चार चार दात आहे दोन.
यांचं काय सांगता?
यांचे बी सांगायला पंच्याहत्तर आहे सर.
बरं, द्यायचे पासष्ट का?
हा, होईल अजून पासष्ट मध्ये हजार दोन हजार कमी करून देऊन टाकू.
बरं बरं. चालतंय गाड्याला?
हा, गाड्याला चालू आहे.
चालेल, ठीक आहे. कितीला मागताय?
साडे सव्वीस ला मागते.
साडे सव्वीसला.
हा, तीस हजार फायनल.
तीस सांगितलं. बरं,
वस्तू बी चांगली, पैसे वस्तू द्यावं लागेल.
हे बघा मित्रांनो वस्तू.
सागऱ्या थांब रे तू, मग इकडे मागे उभा राहत नाही.
कपडे मारतात नाही मार नाही म्हणते ते.
बोल चल, बोल. घेतो केवढ्याला?
मी वा मी माडवले ते.
एकोणतीस ला घेतो. कितीला
हा, आता किती वेळा किती वेळा सांगू तुला?
कितीला घेतो बोल.
मागेल मी.
धर म्हणून त्यांना बी कळू दे कितीला मागेल तुम्ही, लोकांना युट्यूब वाल्यांना बी कळू दे. बरं बघायचा एवढा घेतो बोल.
मग
नाही ना, सांग ना तू केवढा मागेल ना.
तू बोल ना, मला काय म्हणतो मी सांगा ना, पन्नासला मागेल तुम्ही.
मी आलं माझंच घडी घडी काढ. पन्नासला नाही मागणार मी, मी रिकामा आहे.
मग म्हण
मित्रांनो, पप्पू भाऊ बोराडे यांची ही दावण.
घ्यायचा असेल तर वस्तू चांगली, पैसे वस्तू लोकांना ऐकू दे.
सव्वीस ला
असं बर, बत्तीस ला घेतो जा मग.
सव्वीस ला
सव्वीस आले, सव्वीस झाले तो सारखे त्याच्या माग
दे सव्वीस.
सव्वीस आले तो सारखे, सव्वीस हजार त्याच्या माग
तुम्ही मागे राहणार का?
नाही आहे भाऊ मागून सव्वीस हजार नाही वासरू. एकतीस हजार हे बाय मागचं एकतीस हजार सांगितले.
मोबाइल की क्वालिटी बहुत भारी आ रही है. मोबाईल महंगा.
तर चालू आहे तिकडे सौदा वगैरे त्यांचा. तोपर्यंत आपण हे वासरे बघून घेऊ. भाऊ काय सांगता इकडचं याचं?
कोणत्याचे? याच्या याचे सव्वीस हजार सांगायचे, पंचवीस हजार द्यायचे.
हां बरं, इकडे ये.
हा, हे वीस हजार देऊन टाकू. हे एकतीस हजारला देऊ, क्वालिटीचा वासरू आहे.
बरं, हे एकतीसला ये का?
हा,
बरं, एकतीसला क्वालिटीचे.
एकतीसला. हे बी पंचवीस हजार रुपयाला.
हे पंचवीसला, हे पंचावन्नला जोड का?
हा, हे पंचावन्न हजारला जोडी जोडी. हा, जोडी जोडी पंचावन्न. टाके काय मग धावा असं वड. हा, इकडून टाक, वरून वरून टाक, वड वड एक तर वड, बस वड पुढं. टॉप असतं एकदम आकाशाला.
मित्रांनो पंचावन्नला दोघी.
जोड बघा, शिक्का लागली.
एकदम शिक्का हिऱ्या बांध त्याला. हजार पाचशे भाग जास्त इकडे तिकडे देऊन टाकू शकतो.
सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस ला मागते हो हजार बाप.
बरं ठीक आहे, घ्या भाऊ पुढे घ्या दादू. मित्रांनो, अण्णा चौधरी यांची ही जोड तुम्ही बघू शकतात.
नोट करा फायदा जाऊ दे.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आणि इकडे आण रे
बरं, दाताला कस काय जोड?
साहेब. चार चार दहा दे.
चारच्या दात आहे.
हा, तीन तीन दहा दे. या.
मित्रांनो जोड बघा.
थांब रे बस.
अण्णा का बरं जोडीची?
एक सांगणार दादा, एक पाच आहे.
सांगायला एक पाच आहे.
त्यांना सतरा पंच्याहत्तर मागू राहिले.
सत्तर पंच्याहत्तर मागू राहिले.
हो, त्यांच्या फायनल पंचेचाळीस हजार घ्यायचे पाहिजे बस.
बरं, फायनल पंच्याऐंशी घ्यायचे.
हा बस.
गरीब का?
हो, गरीब गाडी करायला चालू आहे.
बरं.
दोघं सारखे.
हम्म
चार चार दहा दे. ते दररोज दहा दर हे बघून घ्या.
दाखव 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 दाखव.
चार तीन तीन तिसरा पाल्ला पा.
चार
खोल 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 चौथी खोल.
दोन तिसरा पा. हा तिसरा पाडला ना आत्ताशी.
हा
बरं
काय काय ते त्यांना फरक जशी काय रे.
बरं, किती जोडे आज? एकच आहे का?
नाही आहे ना सर, पाच वाड्या आल्या ना.
पाच जोडे आणले का?
हो हो या.
चला दाखवत अजून.
दोन दहा दे.
हा दोन दात आहे.
यो टांगाचा आहे.
हां
हा चालू आहे गोळ्या सांगा जुपतो.
बरं, पडेल का?
पहिले सांगायला त्याचे पंचावन्न हजार रुपये, पण फायनल पंचेचाळीस द्यायचा फायनल.
हां, फायनल पंचेचाळीसला.
हो, त्यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे.
ठीक आहे. हो,
हे पासष्टला फायनल द्यायचे.
पासष्टला फायनल.
याचे पासष्ट हजार रुपये सांगायला, पण फायनल एकावन्नला द्यायचं.
हां, फायनल एकावन्नला.
हो.
ठीक आहे, चालतं. मित्रांनो इकडे चालू आहे सौदा. गणेश भाऊ करताय सौदा.
राहिल्यावर आपण कोण म्हणतो रे?
देऊन टाकला साडे सोळाला.
अरे नाही, अरे तू अरे अरे
जाऊ दे, मार जाऊ दे रे आपला माणूस आहे. बांडे वाजले
अरे भांड्या वाचपत ते म्हणल्यानंतर काय?
साडे सोळाला.
हा हे काय हो,
बरं, कुठले दादा घेणार आहे? शिवापूर.
फक्त जीव लाव आणि मग मला सांगतो या वासरूला.
मित्रांनो साडे सोळा हजार दिले.
हा.
तो कोणी आवाज येतो बाजू.
क्या बात आहे.
आहे का पैसे? नसेल तर उद्या आणून दे, बाकी देऊन दे.
नाही, सहा साडेसहा देऊन टाकतो ना.
हा, देऊन दे, देऊन दे.
ठीक आहे मित्रांनो, साडेसहा देत आहे, दहा हजार उद्या देतील.
उद्या आणून दे बरं का.
किती देणार जास्त असेल जास्त देऊन दे.
हा, राहू दे, राहू दे.
भाऊ आजच्या दावणी टॉपचा हत्यार
काही नाव पत्ता बी नाही नको देणार.
टॉपचा हत्यार दिले दोन.
दिले.
हम्म बाकीचे टॉप.
बर, बाकी तरी एखादी तर असेल. हे बघा काला मद्रास मित्रांनो, काला मद्रास.
नाही नाही आता होईल ते दोन अड्ड्याचे गेले ते काय दिले का
हे बघा दाताला का चार दात आहे का? आदत आहे. क्या बात आहे मित्रांनो, दाताला आदत आहे, दोन दात आहे मित्रांनो, दोन दात आहे, दोन दात एकदम घोड्यावानी चिकन चटक आहे. बरं झुपलंय का काय? झुपेल वगैरे डायरेक्ट गाडी सांभाळा आपलं.
नाही नाही काही नाही.
बरं काय आभार करता?
अरे आडा काढले त्याची सांगायला पंचावन्न,
सांगायला पंचावन्न.
पण वस्तू आहे. काय गाणं धरेल थोडासा
हो मित्रांनो, सांगायला पंचावन्न आहे. बघा बघा ये ये मित्रांनो, दोन दात वासरू.
गावठी कांबळ नाही,
मित्रांनो, ओरिजिनल मद्रास बिलकुल नाही डायरेक्ट.
ओरिजिनल कांबळ नाही बिलकुल बी. बाबा नाही जे डायरेक्ट
मान बघा मित्रांनो त्याची एकदम
उठ असं मोकळा बघ. जाऊ
ठीक आहे. बरं तर मित्रांनो हे बघा, हे पूर्ण दावण आहे. याच्यात तुम्हाला मद्रास, म्हैसूर, सफेद, गावरान खिल्लार, खिल्लार संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा बाजारात कधीही या, यांची दावण बाजारामध्ये असते. काय आपण म्हणले ब- भाऊ यांचीवाले?
याची पंचावन्न हजार
पंचावन्न का? काही मागणी लागली का अजून?
मागताय पस्तीसला
कितीपर्यंत? पस्तीसला मागताय. फायनल काय अपेक्षा आहे मग?
फायनल देऊ चाळीसला काही शेंडी लागल्या.
चाळीसला काही नाही लागलं. हे बघा.